आजचा जो इनिशिएटिव्ह आहे, एक गव्हर्नमेंट बॉडी म्हणून आपल्यासोबत कोलॅबरेट केलेला आहे. पण इथेच नाही थांबायचं. Collaboration with all stakeholders, म्हणजे ते government, be central government, state government, नंतर subsidiary U L Bs, education department, societies आणि शेवटचा जो सिटीजन असतो. आता सिटीजनचं एक साधं उदाहरण देतो विजयजी. The other day we had a citizen dialogue with South Bombay Resident Association. आमचे खासदार मिलिंद देवराजी, he had organized that. So basically we just went there, I myself, माझे अधिकारी, आम्ही सगळे होतो. We just went there. So again we were zapped to know that even a citizen is aware is aware की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. पण सिटीजनची अवेअरनेस आणि त्यांना आम्ही जेव्हा सोबत जातो, that collaboration is very important. That is why आज आपण जे सगळे इथे बसलेले आहात, so this particular collaboration shouldn't just stop here. पण ह्या कोलॅबरेशनमधून आपण जे स्टुडंट्स आहात, बिझनेसमॅन आहेत, ऑन्टरप्रिनर्स आहात, आपण ह्याच्यातून काहीतरी बिझनेस आयडिया सुद्धा घेऊन गेलो पाहिजे.